तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 15 लाखांपर्यंतचे उत्पन्न होणार पूर्णपणे करमुक्त. आगामी अर्थसंकल्पात निर्णय घोषित होण्याची शक्यता. एसटीची स्मार्ट कार्ड योजना बारगळली, प्रवाशांच्या हातात पुन्हा कागदी पास, एसटी महामंडळाचा कारभार. बीड जिल्ह्यात एकाच व्यक्तीच्या नावावरून 900 कोटींचे व्यवहार, भाजप आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. प्राजक्ता माळीचं नाव घेणं सुरेश धस यांना महागात पडणार, अभिनेत्री महिला आयोगाकडे करणार तक्रार. BSNLची नवीन वर्षात ऑफर, 277 रुपयांमध्ये 60 दिवसांसाठी 2 GB data सर्वात स्वस्त. भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांचे नाव निश्चित, पण घोषणानंतर. नियुक्ती लगेच की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर? आरोपीला पळवण्यासाठी सह्याद्रीवर बैठक झाली का? मनोज जरांगे आक्रमक, देवेंद्र फडणवीसांना इशारा. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी राजीनामा द्यावा, रेणापुरात मोर्चा, आरोपींना तात्काळ अटक करण्याची नातेवाईकांची मागणी. महाराष्ट्रातील 22 शहरे प्रदूषित, 7 शहरातील हवा शरीरास अपायकारक, भिवंडी सर्वात वाईट. राज्यात आज पावसाचा अंदाज, रविवारपासून थंडी परतण्यास सुरुवात होणार. संतोष देशमुख यांच्या कुटुंबासाठी मदत फेरी, धारूरकरांनी 2 तासात जमवले 3,13,000 रुपये. यंदा प्रजासत्ताक दिनी रेल्वेचे काश्मीर जोडो, श्रीनगर ते कन्याकुमारी. 26 जानेवारीला चिनाब पुलावरून धावणार पहिली वंदे भारत. देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, धनंजय मुंडेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची सह्याद्री अतिथीगृहात भेट. लाडकी बहीण योजनेमुळे शिक्षकांचे पगार लांबणीवर, आदिती तटकरेंनी केलं मोठं विधान. आता इंजेक्शन घ्या बिनधास्त, सुईविरहित सिरिंजची निर्मिती, IITत संशोधन. पवनचक्क्या उठल्या सरपंचांच्या जीवावर, धाराशिवात सरपंचाला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न. चीनचे सैन्यतळासाठी पेंगोंग भागात बांधकाम, सैन्य माघारीचा देखावा, कृती मात्र वेगळीच. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.